नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर लगेचच सुरू करूया आपल्या व्हिडिओला. आज आपण या व्हिडिओमध्ये संत गाडगेबाबांबद्दल महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. गाडगेबाबांचे पूर्ण नाव हे डेबूजी झिंद्रोजी जानोरकर असे होते. गाडगेबाबांनी अज्ञान, अंधश्रद्धा व अस्वच्छता यांचे उच्चाटन करण्यास प्राधान्य दिले. गाडगेबाबांचा जन्म हा तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी अमरावती जिल्ह्यातील सुरजी तालुक्यातील शेणगाव येथील परीट समाजात झाला. त्यांच्या आईचे नाव सखुबाई असे होते. त्यांचे बालपण हे मूर्तिजापूर तालुक्यातील दापुरे येथे आजोळी झाले. अठराशे ब्याण्णव साली बाबांचा विवाह झाला. मुलीच्या बारशावेळी बाबांनी दारू मटण ऐवजी गोडधोड जेवण दिले. एक फेब्रुवारी एकोणीसशे पाच रोजी गाडगेबाबांनी घरादाराचा त्याग करून संन्यास स्वीकारला. अंगावर गोधडीवजा फाटके तुटके कपडे, हातात खराटा व एक फुटके गाडगे असा त्यांचा वेश होता. त्यामुळे त्यांना गाडगेबाबा तसेच गोधडेबुवा अशी नावे मिळाली. त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून अंधश्रद्धा निर्मूलन केले. बाबांनी विदर्भातील ऋणमोचन येथील कीर्तनाद्वारे लोकशिक्षणाचे कार्य सुरू केले. बाबांनी गावोगावी फिरून कीर्तने केली व त्या माध्यमातून समाजातील अंधश्रद्धा, भोळ्या समजुती दूर करण्यास प्राधान्य दिले. गाडगेबाबा संत तुकारामांना गुरुस्थानी मानत. मात्र मी कोणाचा गुरु नाही, मला कोणी शिष्य नाही असे बाबा म्हणत असत. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला हे बाबांचे आवडते भजन होते. त्यांनी अनेक धर्मशाळे, रुग्णालये, अन्नछत्रे यांची उभारणी केली. गाडगेबाबांनी नाशिक, देहू, आळंदी, पंढरपूर या धार्मिक क्षेत्रांच्या ठिकाणी अनेक धर्मशाळा, रुग्णालये बांधली. नदीवर घाट बांधले, अन्नछत्रे उघडली, कुष्ठरुग्णांची सेवा केली. एकोणीसशे आठ साली पूर्णा नदीवर घाट बांधला. एकोणीसशे सतरा साली पंढरपूर येथे चोखामेळा धर्मशाळा बांधली. आठ फेब्रुवारी एकोणीसशे बावन्न रोजी श्री गाडगेबाबा मिशनची स्थापना केली. यामार्फत राज्यभर शिक्षण संस्था व धर्मशाळा स्थापन केल्या. बाबांचे अभंग म्हणजे तीर्थी धोंडापाणी, देव रोकडा सज्जनी. बाबा नेहमी भोळ्या भाबड्या जनतेला संदेश देत. देवळात जाऊ नका, मूर्तिपूजा करू नका, सावकारी कर्ज काढू नका, अडाणी राहू नका, पोथी पुराणे, मंत्रतंत्रे, देवदेवस्की, चमत्कार या गोष्टींवर विश्वास ठेवू नका. गाडगेबाबांनी समाजास दशसूत्री संदेश दिला. बाबांचे चरित्रकार प्रबोधनकार ठाकरे म्हणतात, बाबांच्या कीर्तनाचे शब्दचित्र उभे करणे माझ्या ताकदी बाहेरचे आहे. आचार्य अत्रे म्हणतात, सिंहाला पहावे वनात, हत्तीला पहावे रानात, तर गाडगेबाबांना पहावे कीर्तनात. तसेच महाराष्ट्रातील समाजवादाचे प्रचंड व्यासपीठ म्हणजे गाडगेबाबा असे आचार्य अत्रे म्हणतात. अमरावती विद्यापीठास गाडगेबाबांचे नाव देण्यात आले. बाबांच्या जीवनावर देवकीनंदन गोपाल हा चित्रपट प्रसिद्ध आहे. यातील गोपाला गोपाला हे गाणे मन्ना डे यांनी गायले आहे. स्वच्छता, शिक्षण व स्वावलंबन यांच्याशिवाय आपली प्रगती होणार नाही असा संदेश संत गाडगेबाबांनी जनतेला दिला.
गाडगेबाबांचे निधन हे वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी अमरावती जिल्ह्यातील वलगाव येथे पेढी नदीकाठी झाले. अशा प्रकारे आपण गाडगेबाबांबद्दल महत्त्वाची माहिती जाणून घेतली. जर आपल्याला ही माहिती उपयुक्त ठरली असेल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.